नमस्कार मित्रांनो, आजचं जे पेडगावचं मैदान झालं ते खऱ्या अर्थानं गाजवलं विटेकरांचा चेंडू. एक सेमी सहामध्ये लढत झाली, त्या लढ लढतीचा मानकरीने आज गुलालाचा मानकर ठरला. भैया नमस्कार, काय सांगचाल आजच्या मैदानाविषयी, कसं झालं मैदान आज?
नमस्कार. मैदान चांगलं झालं, रितसर पारदर्शक झालं, बक्षीस बी करेक्ट दिले एकदम.
हं, हं, हं.
चांगलं झालं मैदान.
आज कुणाबरोबर होता चेंडू, विट्याचा चेंडू?
आज झऱ्याचा बाजीराव होता.
हां, याआधी कोणकोणत्या मैदानात गाडी पाहिली? कायम ही गाडी पळते ना तेव्हा मित्रांनो गुलाल हा कायम असतो.
नाही, ही गाडी दो दोनदा इथंच राहिली, दोनदा पळवली, दोनदा इथं पेडगावलाच पळवली, दोनदा बी राहिली.
हं, हं, हं. दादा आहे ना आता आदतपणात मित्रांनो आहे ना, आदतपणात सगळ्यात टॉपला जर पळत असेल तर तो चेंडू आहे. आणि दादा ह्या गुलालसाठी खूप कष्ट आहे का हो?
होय, गुलालासाठी लय कष्ट घेतलेला आहे.
हं,
बऱ्याच लोकांनी नावं ठेवली.
हं,
एक पंधरा वीस दिवसाचा कालावधी म मध्यंतरी खराब गेला.
हं,
जरा आमची चुकी झाली, गाडी पळून मेली नाही कधी, पण फॉल व्हायची गाडी सेमीला, म्हणजे बॅड पॅच होतं.
हं, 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 हं.
आज झालं, आज काय नाही.
तर मित्रांनो आहे ना एक मध्यंतर काय काय शिकाय काय मिळालं भैया एक दहा पंधरा दिवसाच्या मागं हार हार झाल्यानंतर काय शिकाय काय मिळालं?
काय आता गुलालात नसल्यावर पहिऱ्याला जरा अडचण येतेच की, त्यामुळे फोन केलं की माणसं म्हणायची आज करू उद्या करू, ह्या मैदानात नाही त्या मैदानात नाही, असं.
हं, हं, हं. दादा काय हो, म्हणजे गोरगरिबांची बैल अंधारात राहतात, कशामुळे राहतात ते सांगा पहिले.
काय झालं या बैलगाडी क्षेत्रात, ही पैशाचा बाजार मांडलाय मोठ्या लोकांनी.
हं, हं,
मोठी लोक जी आहेत ना त्यांनी पैशाचा बाजार मांडलाय. आता एखाद्या मोठ्या बैलाला जर बैल मागितला, वासराला बैल मागायचं झालं तर ती लाख रुपये देऊन वासराला बैल घालते ती.
हं,
पण आता ह्यो खोंड पळतोय, ह्या खोंडाला एक नंबरचा बैल असला की गाडी राहते, काही विषय नाही. पण मागितला ना त्यांना ती काय म्हणते, लाख रुपये दे, पन्नास हजार दे, असं होतंय.
हं, हं. आज मित्रांनो आहे ना एक सांगायचं म्हणजे सेमिसामध्ये त्या त्या कडेला निंबाळकर सरांचा सर्जा होता आणि ह्या कडेला चेंडू होता. एक अतिशय चांगली लढत झाली आणि त्यात दादा एक वेगळ्याच स्पीडच वेगळं लावलेलं चेंडून आज.
हो, सेमीला गाडी अतिशय उत्कृष्ट पाहिली. कडनं होता बाजी, आतनं खोंड होता, चांगली गाडी पाहिली.
हं, हं,
सेमी बी सगळ्यात टॉपचा सेमी आज होता.
हं,
सहा नंबर सेमी आज सगळ्यात टॉपचा पेडगावचा होता.
हं. दादा आज एवढ्या मोठा मैदानाचा विजय, आज विजय वेगळा होता आजचा, काय सांगचाल?
आजचा विजय म्हणजे आठवणीत राहण्यासारखा होता. काय झालं होतं, एक महिनाभर झालं वासराव गुलाल नव्हता, म्हणजे वासरू गुलालातलं आणि गुलाल तुटलेला, गुलालच पडत नव्हता.
हं, हं,
काहीतरी कारणास्तव गाडी फॉल व्हायची, काहीतरी म्हणजे चूक व्हायची.
हं,
ते आज गुलाल पडला, समाधान आहे.
हं. दादा ही मित्र नाही ना अं, अनेक जणांपाशी गाडी बंगला पैसे अनेक जण असतात, पण त्यांच्यापाशी चेंडू नसतो.
नाही, पैशाला कोण विचारतंय, बैल पाहिजे एक नंबरचा.
हं,
बैल असला की माणसं ओळख देते ती.
हम्म.
आज आता तुम्हाला सांगायचं झालं तर का नाही, आधी आम्हाला या क्षेत्रात म्हणजे बऱ्यापैकी लोक आपली आपल्या लेवलची लोक ओळखायची, पण आता का नाही सगळी टॉपची म्हणजे मोठी मोठी लोक सुद्धा ओळख देते त्या अड्ड्यात आली की.
हम्म. हम्म.
आणि चा चांगलं चांगलं ड्रायव्हर बस म्हणलं की बसते ती.
हम्म. दादा, ह्या बैलगाडी क्षेत्रात काय हो, पैशापेक्षा ओळखी आणि नाव खूप होतं. बैलगाडी क्षेत्रावर नाव होत नाही कशात.
ना आपण पैशासाठी नाद करतच नाही, आपण गुलालासाठी नावासाठीच नाद करतो, त्यामुळे काय टेन्शन नाही.
हम्म. अ, तर भैया काय सांगचाल, आजचा विजय वेगळा होता. आज चेंडूचा अ, बऱ्याच दिवसानंतर कायम मित्रांनो चेंडू गुलालात असायचा आणि आज अ, मध्ये जरा गुलाल तुटला, पण आज पुन्हा एकदा त्यानं गुलाला ठेवलं तुम्हाला आणि एक अ, मोठं मैदान.
हं, एवढ्या मोठ्या मैदानात विजय झाला, समाधानी आहे. कारण एक महिन्यानंतर, जवळजवळ एक महिन्यानंतर आज गुलाल पडला आहे वासरावर.
हम्म. हम्म.
बरीच माणसाने नावं ठेवली,
नाव ठेवले.
हम्म.
बरीच लोकांनी नावं ठेवली, असं होतंय आणि तसं होतंय, बैल मागितला की नाही म्हणायची, वासरू हे करतंय आणि ते करतंय.
हम्म. हम्म. हम्म.
पण काय ना अजून बी नाही दोन्ही खांदी वासरू कडनं महाराष्ट्रातलं म्हणजे आदतमध्ये टॉपमध्ये पाहणार वासरू आपला आहे दोन्ही खांदी कडेचं.
हम्म.
अजून बी मी ठामपणानं सांगतो,
हम्म. दादा आहे ना, कडन पळणारी वासरं कमी आहेत आणि चेंडू कडन त्यातल्या त्यात कडन पळतो आणि
कडन बी चांगला पोहतो. आता बरेच जे फायनल आहेत त्याच्या आधीचे ते जास्ती करून कडेचीच आहेत.
हम्म.
आज बी सेमी कडनच काढला, गट आणि सेमी डाव्या कडनच काढला, फायनलला गाडी आपली मध्ये आली ती, त्यामुळे गाडी चांगली पळाली आणि तो बैल बी चांगला पळत होता.
हम्म. हम्म.
आणि ही गाडी पळालेली आहे म्हणजे एक टाक गाडी पळती सुटली की अशी झोलाही बसत नाही गाडीला.
हम्म. दादा, आजचं नियोजन कसं झालं होतं बाजी आणि चेंडूचं?
बाजीमध्ये बाजी म्हणजे आपल्या घरातलाच बैल असल्यागत आहे, त्यांचं आणि आपलं संबंध म्हणजे एकदम जवळच आहे ती, त्यामुळे काय त्यासनी म्हटलं पायरा नव्हता बैल घेऊन या, आलो राहिली गाडी.
हम्म. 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 दादा धन्यवाद. मित्रांनो, परत आपण घरी अ, घरी जाऊन मुलाखत घेऊया. धन्यवाद.